एपिसोड तेरा. आध्यात्मिक जीवनाकडे खुल्या दृष्टिकोनासह नव्या युगाचा उदय. नमस्कार मित्रांनो, मी Shrikant Soman. आपल्या सुंदर पृथ्वी ग्रहावरील या अद्भुत जीवन प्रवासात मी तुमचा सहप्रवासी आहे. आपण आधुनिक जगासाठी गीतेचा पुनर्शोध या विषयावर चर्चा करत आहोत. ही चर्चा श्री अरबिंदो यांच्या एसेज ऑन गीता या महाग्रंथावर आधारित आहे. चला आपण आपली मागील चर्चा पुढे चालू ठेवूया. प्रमुख मुद्दे. नवीन युगामुळे एका नवीन आणि मोठ्या संश्लेषणाकडे वाटचाल. आपण भूतकाळातील कोणत्याही एका विशिष्ट धार्मिक विचारसरणीत अडकून राहण्याची गरज नाही. यात भगवद्गीता सुद्धा आली. आपण भूतकाळातील पहाटेचे नसून भविष्यातील दुपारचे आहोत. We do not belong to the past dawns but to the noons of the future. नवीन युगातील विचारप्रणाली. आध्यात्मिक जीवनाकडे खुल्या दृष्टिकोनासह नव्या युगाचा उदय. आपण विकासाच्या एका नव्या युगाच्या सुरुवातीला उभे आहोत. हे नवे युग अशाच एका नव्या आणि मोठ्या संश्लेषणाकडे नेले पाहिजे. या नव्या युगाच्या वाटचालीत आपल्याला कोणत्याही तीन वेदांती विचारधारांचे कट्टर वेदांती किंवा तांत्रिक बनण्याची गरज नाही. आपण भूतकाळातील कोणत्याही एका ईश्वरवादी धर्माशी बांधील राहण्याची गरज नाही. हा नियम गीतेच्या शिकवणीलाही लागू होतो. आपण गीतेच्या शिकवणीच्या मर्यादेत स्वतःला अडकवून ठेवण्याची गरज नाही. असा कठोर दृष्टिकोन आपल्याला जुन्या ऐतिहासिक युगात मर्यादित करेल. तो भूतकाळातील अस्तित्व, ज्ञान आणि स्वभाव यातून आपले आध्यात्मिक जीवन निर्माण करेल. आपण आपले आध्यात्मिक जीवन आपल्या स्वतःच्या अस्तित्वातून आणि सध्याच्या युगासाठी संबंधित क्षमतांमधून निर्माण केले पाहिजे. हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की आपण भूतकाळातील पहाटेचे नाहीतर भविष्यातील दुपारचे आहोत. We do not belong to the past dawns but to the noons of the future. ज्ञानाची नवी सामग्री मोठ्या प्रमाणात सर्व दिशांनी आपल्याकडे वाहत येत आहे. निश्चितपणे आपण भारत आणि जगातील महान ईश्वरवादी धर्मांचा प्रभाव स्वीकारला पाहिजे. आपल्याला बौद्ध धर्माचा पुनरुज्जीवित अर्थही स्वीकारायचा आहे, पण त्याहूनही अधिक महत्त्वाचे म्हणजे आपल्याला आधुनिक ज्ञान आणि शोधातील शक्तिशाली पण मर्यादित प्रकटीकरणांचा पूर्ण विचार करायचा आहे. त्याचवेळी एक मनोरंजक बाब म्हणजे जो दूरचा आणि कालबाह्य भूतकाळ मृत झाल्यासारखा वाटत होता तो आता पुन्हा प्रकट होत आहे. तो मानवाच्या चेतनेतून दीर्घकाळापासून हरवलेल्या अनेक तेजस्वी रहस्यांच्या तेजासह परत येत आहे. हा भूतकाळ आता पुन्हा पडद्यामागून बाहेर येत आहे. उद्याच्या दिशेनं आपल्या वाटचालीसाठी आपण या सर्वांची नोंद घेतली पाहिजे आणि एक सर्वसमावेशक व खुला दृष्टिकोन ठेवला पाहिजे.
गीता आपल्याला नव्या युगाच्या विचार प्रक्रियेत घेऊन जाते. हे सर्व एका नव्या, खूप समृद्ध आणि खूप विशाल संश्लेषणाकडे निर्देश करते. आपल्या उपलब्धींचे एक ताजे आणि विस्तृत सामंजस्य ही भविष्याची बौद्धिक तसेच आध्यात्मिक गरज आहे. भूतकाळातील संश्लेषणांनीही त्यांच्या आधीच्या संश्लेषणांना आपला प्रारंभिक बिंदू मानले होते. त्याचप्रमाणे भविष्यातील संश्लेषणाने भूतकाळातील महान आध्यात्मिक विचार आणि अनुभवांच्या समूहांनी जे दिले आहे त्यापासून पुढे जायला हवे. हे नव्या संश्लेषणाला एक मजबूत आधार देईल. यामध्ये गीतेचे स्थान सर्वात महत्त्वाचे आहे. आपण असे म्हणू शकतो की आपली पुढील वाटचाल करण्यासाठी गीता हा प्रारंभिक बिंदू आहे. सारांश. सारांश. गीतेचा अभ्यास करण्यामागचा आपला उद्देश खालीलपैकी कोणताही नसावा. तिच्या विचारांची पांडित्यपूर्ण किंवा केवळ सैद्धांतिक तपासणी करणे. तिच्या तत्वज्ञानाला गूढ तात्विक तर्काच्या इतिहासात ठेवणे किंवा विश्लेषणात्मक तार्किक पद्धतीने तिच्याशी व्यवहार करणे. आपण मदतीसाठी आणि प्रकाशासाठी तिच्याकडे वळूया. तिचा मूळ आणि जिवंत संदेश ओळखणे आणि समजून घेणे हे आपले उद्दिष्ट असले पाहिजे. मानवतेने आपल्या परिपूर्णतेसाठी आणि सर्वोच्च आध्यात्मिक कल्याणासाठी जो गाभा स्वीकारायचा आहे तो आपल्याला गीतेत शोधायला हवा.